I told myself that maybe he ain't worth it. Too bad I hate advice. 'Cause out of sight and out of mind is perfect. It's so hard to decide.
नवीन वर्षाची सुरुवात होऊन 3-4 दिवस झालेसुद्धा आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अगदी 1 तारखेपासून मी हे करणार, 1 तारखेपासून मी ते करणार असे बरेचसे रिझॉल्युशन्स अगदी विचार करून ठेवलेले असणार. काहींनी ते करायला सुरुवातही केली असणार आणि काही अजूनही मुहूर्ताची वाट बघत असतील. तर तुम्ही कशापैकी येता यामध्ये? मुहूर्ताची वाट बघता का? मला इकडे तुम्हाला सांगायचं आहे या व्हिडिओमधून की मुहूर्ताची वाट बघू नका. तुम्हाला माहिती आहे का, ज्या महान लोकांनी जेव्हा जेव्हा काही मोठी कामं केली आहेत ना, तेव्हा त्यांनी कामाची सुरुवात करताना कधीही कोणताही मुहूर्त बघितला नाही किंवा मुहूर्त ठरवला नाही. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. हा आहे फ्रायडे. दुपारचे अगदी 4:30 ते 5 वाजले असतील आणि मी क्लिनिंगसाठी घेतले. तुमच्याचपैकी बऱ्याच जणींना माझा फ्रायडेचा क्लिनिंग रुटीनचा व्हिडिओ आवडला होता आणि नमितानी खूप वेळा मला कमेंटही केली होती की ताई तू तसा व्हिडिओ पुन्हा बनव. पण नमू, अगं मला तुला सांगायचं इकडे, मी ना पूर्वी वॉशरूम क्लीन करायचे, स्वतः बाथरूम घासायचे, पण मी आता घासत नाही डिअर, त्यामुळंच मी हा व्हिडिओ नाही बनवू शकत. मी ना हे काम आता आहोंकडे दिले, मला नाही होत बाथरूम घासणं माझ्या बिझी शेड्यूलमुळे. पण जेव्हा केव्हा मी घासेन ना अगदी तेव्हा डीप क्लीन करत असते मी आणि ते मी नक्की शेअर करेन मग. पण सध्या तरी मी नाही घासत आहे. मी फक्त फ्रायडेला दुपारनंतर हे बाहेरचं जे काही वॉश बेसिन आहे कॉमनचं आणि मास्टर बेडरूममधलं वॉश बेसिन, हे दोन्ही काउंटर आणि हे दोन्ही मिरर हे मात्र आवर्जून क्लीन करत असते. कारण सॅटर्डे संडे सगळे घरी असतात, तर हे दोन्ही प्लेसेस जेव्हा छान स्वच्छ चकचकीत असतील ना तर अगदी फ्रेश फ्रेश वाटत असतं. किचन तर नेहमी आपलं स्वच्छ असतंच. तर तेच माझं रुटीन इकडे सुरू आहे. मी काय करते माहिती आहे, जेव्हा हे असं क्लिनिंग काढते ना तेव्हा एकतर छानसा मोटिवेशनल व्हिडिओ एखादा प्ले करते, तो ऐकत ऐकत हेडफोन लावून काम करते किंवा आईला बहिणीला फोन केलेला असतो. तर तसंच आज मी बहिणीशी बोलते आहे आणि प्रितीशच्या मोबाईलवरून बोलते आहे. तर बोलत बोलत काम कधी होतं काहीच समजत नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणींना आम्ही सेव्हिंग कसं करतो हे जाणून घ्यायचं आहे. तर सेव्हिंगचा एक खूप मोठा फंडा आहे, वॉरेन बफेट या अगदी मोठ्या अर्थतज्ञांनी सांगितलेला आहे आणि बऱ्यापैकी जणींना हा कदाचित माहिती असेल. माहिती नसेल तर मी सांगते तुम्हाला की त्यांनी काय सांगितलं माहिती आहे. तर बचतीविषयी अगदी महत्त्वाचा सल्ला त्यांनी दिला आहे की खर्च करून बचत करू नका.
तर बचत केल्यानंतर जे पैसे उरतील ना त्यामधून खर्च करा. आणि हाच आम्हा दोघांचा म्हणजे माझा आणि माझ्या आहोंचा अगदी संसाराच्या सुरुवातीपासूनचा फंडा आहे. जे काही आम्ही खर्च करतो, फिरतो, शॉपिंग करतो ती बचतीनंतर करतो. वॉरेन बफेट हे काही फक्त अर्थतज्ञ नव्हते, तर जगातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक आहेत बरं का. तर त्यांनी हे सांगितलं आहे म्हणजेच त्यामध्ये काहीतरी पॉईंट आहे ना. आणि आता बऱ्याच जणींना किंवा बऱ्याच जणांना असं सुद्धा वाटत असेल की त्याच्यासाठी पगार मोठा असावा लागतो, तर असं काहीच नाही. पगार अगदी कितीही असू द्या, हाच रूल तिथे लागू होतो. आम्ही सुद्धा खूप शून्यातून इथपर्यंत आलो आहोत. खूप कमी पगारामध्ये सुद्धा आम्ही हाच रूल अप्लाय करत होतो. आणि लग्न करण्यापूर्वीच या साऱ्या गोष्टींवर आमचं डिस्कशन असायचं, कारण आम्हाला माहिती होतं की खूप आपल्याला अगदी झिरोतून स्टार्ट करावं लागणार आहे. त्यामुळं बचत पहिली आणि त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी.
Well, the taste is bitter. Oh, go
काही लोकांना म्हटलं ना की बचत करता का तुम्ही, करायला चालू केली आहे का, तर त्यांचं काय उत्तर असतं माहिती आहे? नाही नाही नाही, आम्हाला पगार खूप कमी आहे, पगार वाढल्यानंतर आम्ही बचत करू. पण असं नसतं हो. तुम्हाला ते एक उदाहरण माहिती आहे की पिग्मी गोळा करणाऱ्या लोकांचं, ते लोक कोणत्या लोकांकडून पैसे गोळा करतात माहिती आहे? ज्यांची कमाई फार कमी असते. अगदी त्या लोकांना आर्थिक अडचणी असतात, पण रोज 10, 20 असे का होईना ते कमीत कमी बचत करतात. आणि बचत ही कमाईवर अवलंबून नसतेच कधी, ती एक बाय डिफॉल्ट आपल्याला असणारी सवय असते, ती सवय लावायची असते. आणि एकदा का तुम्ही ही सवय आत्मसात केली आणि रोज अगदी कमीत कमी 10 रुपयांपासून जरी सुरुवात केली तरी उद्या जाऊन आपल्याला त्यात भर घालता येते. आणि आज तर किती काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आपण सुरुवातीला RD वगैरे असायची, पण आता SIPचा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर मी काय काय बचत केली आहे ना, हे मी तुम्हाला येणाऱ्या काही व्लॉग्समधून नक्कीच शेअर करणार आहे. त्या अगोदर मला ना तुम्हाला एक छानसा असा नजारा दाखवायचा आहे. सोसायटीतल्या गार्डनमध्ये पाणी मारलं आहे आणि पाऊस पडल्यासारखं वातावरण झालं होतं. म्हटलं चला तुम्हाला दाखवूया, हे छान वाटतंय ना, अगदी मस्त. हा व्ह्यू आहे आमच्या बेडरूममधून दिसणारा.
Draining me out.
चला आता ना रात्रीच्या स्वयंपाकाची वेळ आहे. आजच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे आंबट चुक्याची रगडा भाजी भाकरी. भाकरी एकच बनवणार आहे, कारण सकाळच्या ना चपात्या शिल्लक राहिल्या. आज लिटरली 4 चपात्या शिल्लक आहेत, त्यामुळे एक भाकरी केली तरी पुरेसं आहे आणि थोडासा भात. ही जी आंबट चुक्याची रगडा भाजी असते ना, याच्यासोबत इंद्रायणीचा राईस मला खूप आवडतो. मस्त लागते ही भाजी. आंबटपणा असतो पण तोच आंबटपणा मला जास्त आवडतो, म्हणून मी यामध्ये ना गूळ वगैरे काही टाकत नाही. आता कशा पद्धतीने करते मी भाजी हे तुम्ही पाहणारच आहात व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे, बचतीचा व्हिडिओ तर मी घेऊन येईनच हो, पण रोज एक पाऊल म्हणजेच छोटी छोटी थोडी थोडी केलेली बचत किती कामाला येते हे मी आत्तापर्यंतच्या माझ्या संसाराच्या अनुभवावरून बोलते. आणि आपल्याला ती गोष्ट माहिती आहे ना प्रत्येकाला, ससा आणि कासवाची, slow and steady wins the race असंच असतं ते. कधी कधी लहानसं पाऊल आपल्या लक्षात येत नाही की त्याचं फारसं महत्त्वसुद्धा आपल्याला वाटत नाही, पण एक एक पाऊल मिळून जेव्हा स्पर्धा जिंकता येते तेव्हा कोणतीही छोटीशी सवय बदलण्यासाठी अगदी लहान लहान पावलं ठरवा आणि त्या दिशेने एक एक पाऊल रोज चालायला सुरुवात करा. म्हणजेच थेंबे थेंबे मिळून तलाव आणि तलावाचीच कधी नदी निर्माण होईल हे कळणारसुद्धा नाही. सवयीची बचत नसेल तर लावून घ्या आणि त्याच्यासाठी खरंच मुहूर्त असा काहीच नसतो. प्रितिशची एक्झाम चालू आहे, प्री बोर्ड सुरू आहे, तर त्याच्यासाठी मी कॉफी बनवली होती, तेव्हाच मी सुद्धा पिले त्याच्यासोबत. आता आहोंची वेळ आहे आणि कल्पनाने ना गरम गरम मस्त कांदेभजी पाठवलेत. ही जी कॉफी बनवली आहे ना ती आहोंसाठी आहे. आता आहो आलेत ऑफिसवरून, त्यांच्यासोबत मीही बसून मस्त हे कांदेभजी एन्जॉय करणार आहे. दिवसभर काय काय झालं, आज काय काय केलं हे सारं डिस्कस होणार आहे इकडे. आणि इथे माझ्या गालावरती तुम्हाला पिंपल्स दिसत आहेत का हो? एक पिंपल गेला नाही आणि पहिले डाग जात नाही तोपर्यंत दुसरे पिंपल हजर असतात. कळत नाही यार की तारुण्य पुन्हा यायला लागलं की काय मला. ही जी <laughs> केसांची हेअरस्टाईल केली आहे ना त्यामुळे जे काही 4 केस आहेत ना ते लिटरली आता 10 वाटायला लागलेत, एवढे मोठे दिसत आहेत. तेच आम्ही मिररमध्ये बघतोय. आहोंचं सुद्धा हे आवडीचं काम असतं. आलं ना की जेव्हा इथे बसता डायनिंगवर तेव्हा सुरुवातीला अगदी 3-4 मिनटं स्वतःला बघत असतात की दाढी ठेवू की काढू.
Chewing my bones and when
आम्हा दोघांना तर अगदी सुरुवातीपासून बचतीची सवय होतीच. पगार कितीही कमी असू द्या पण त्यामधून पैसे वाचवायचे, फ्युचरसाठी काहीतरी त्यामधून गोष्टी घ्यायच्या किंवा एक ठराविक कामांसाठी पैसे साचवून ठेवायचे आणि त्यातून ते नंतर ते काम करायचं. आणि जेव्हा ते काम होतं ना, वाह काय सॅटिस्फॅक्शन मिळतं माहिती आहे मनाला. तर असंच काहीसं आहे. आणि यानंतर आयुष्यामध्ये बरीच काही अशी लोकं भेटली की त्यांच्याकडूनही आम्ही अजून सेविंगचे वेगळे वेगळे फंडे शिकत गेलो. माझी एक कलिग होते, 2.5 ते 3 लाख रुपये महिना त्यांना पगार होता आणि त्यांना ना एक खूप छान सेविंगची सवय होती. खूप मायक्रो लेवलवरती त्यांचं प्लॅनिंग होतं. तर ती ना एक्सेल मला पाहायची होती, मी त्यांना रिक्वेस्ट केली आणि ती एक्सेल ना मेलवरती मला ना मी शेअर करून घेतली. आंबट चुक्याची रस्सा भाजी किंवा रगडा भाजी म्हणू शकतो आपण त्याला, ती करण्याची माझी पद्धत तुम्ही पाहिलीत की मी भाजी स्वच्छ धुवून पहिलंच नितळायला ठेवून दिली होती. त्यानंतर ती बारीक बारीक चिरून घेतली आणि कुकरला डब्यामध्ये भाजी, त्याच्यासोबत तुरीची डाळ, कधी कधी मी चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळसुद्धा त्यामध्ये टाकते आणि शेंगदाणे टाकले, हिरवी मिरची चिरून टाकली आणि कुकरला 4-5 शिट्ट्या करून घेतल्या. म्हणजेच शेंगदाणे प्रॉपर शिजावे म्हणून थोड्याशा शिट्ट्या जास्त करायच्या. त्यानंतर एका प्लेटमध्ये ते काढलं आणि मस्त रगडून घेतलं.
हिरवी मिरची तर आपण शिजतानाच या भाजीमध्ये घातली होती, त्यामुळे फोडणीमध्ये बाकी काहीच घालायचं नाही आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि खूप सारा लसूण. मस्त अशी ही आमटी, ही रगडा भाजी इंद्रायणी राईससोबत आणि भाकरीसोबतसुद्धा हा चुरून खायला मस्तच लागते. आता जे काही कालचं काम बाकी राहिलं होतं ते आज करणार आहे. आजसुद्धा त्यातले 50%च रोपांना पाणी मारणार, कारण सगळी रोपं बाथरूममध्ये नाहीत बसत. आणि हे माझं पोरगं बिचारं जेव्हा खूप सिरियसली हा असा अभ्यास करत असतो ना, मलाच वाईट वाटत असतं, पाप बिचारी मुलं किती अभ्यास करतात असं वाटतं. पण हे सारं डेडिकेशन आहे ना, हे फक्त मॅथमॅटिक्स पुरतं, सायन्स पुरतंच असतं. हां, बाकी विषयांना हे असं काही नसतं वातावरण. जे काही मी पाणी स्प्रे केलं होतं ना काल, तर त्याचे डाग बघा, धूळ आणि ते पाणी मिक्स होऊन हे असं काहीसं दिसायला लागलं आहे. छान वाटतं ना पण असे हिरवेगार नवीन नवीन पालवी फुटलेली अशी रोपं पाहायला, अगदी हिरवीगार मस्त वाटतं मनाला. मला तर खूप भारी वाटतं. म्हणून ना मी फुलांच्या रोपांच्या नादी लागतच नाही, कारण ती टिकतच नाहीत आणि सीझनल असतात, खूपच काळजी घ्यावी लागते. हे अगदीच लो मेंटेनन्सवाली रोपं आहेत, पण असं नाही आहे की बिलकुलच लो मेंटेनन्स लागत नाही. तुम्ही पाहताच, हे असं 15 दिवसातून एकदा यांना आतमध्ये घ्यायचं, छानशी आंघोळ घालायची, खत पाणी घालायचं. आणि मागे मी तुम्हाला जे ग्रॅन्युअलवालं खत दाखवलं होतं, त्या खतांमुळं तर ही रोपं अजूनच जास्त हिरवी हिरवी झाली आहेत बरं का.
कसा? जेवढा डेडिकेशन मी प्रितीश मॅथ्स करतो म्हणे. हा.
मी आणि आहो तेच प्रितीशला म्हणत होतो की यार किती अभ्यास करतोयस तू मॅथ्सचा, मॅथ्स तुझं इतकं चांगलं आहे. आत्ता जी काही एक्झाम झाली ना, PT 3 झाली, त्यामध्ये प्रितीशला 80पैकी 79 पडले बरं का. तो टॉपर आहे मॅथ्सचा आणि तरीसुद्धा मॅथ्सच करत बसतो. तर आम्ही दोघं त्याला तेच सांगत होतो की अरे बाबा, इतर सब्जेक्टना पण अशाच डेडिकेशनने अभ्यास कर. आता प्री बोर्ड सुरू आहे, आता होल सिलेबसवरती पेपर निघणार आणि ही पहिलीच असणार आहे प्री बोर्ड. बघूया आता काय काय होणार आहे. मी आमच्या बचतीचा इन डिटेल व्हिडिओ तर घेऊन येईनच, पण तुम्हाला जर का बचतीची सवय लावून घ्यायची असेल, सुरुवात करायची असेल आणि तुम्ही काही योग्य वेळेची वाट बघत असाल तर अशी कोणतीही योग्य वेळ नसते बरं का, कोणताही मुहूर्त नसतो. आणि जर का जो असेलच एखादा चांगला मुहूर्त तर तो आहे आज, आत्ता आणि ताबडतोब. हीच सर्वात योग्य वेळ. ज्या क्षणाला आपल्या मनात एखादा चांगला विचार येतो ना आणि त्या दिशेने आपण जे काही पाऊल टाकतो, अगदी पहिलं पाऊल आणि सुरुवात करतो, तीच चांगली वेळ असते, तीच मुहूर्ताची वेळ असते, तीच योग्य वेळ असते.
He looks at me like I know what he's thinking.
या रोपांना ना आता आंघोळ घालून मी रात्रभर बाथरूममध्येच कैद ठेवणार आहे. यांना डायरेक्ट आता मी उद्याच बाहेर काढणार, कारण जे काही पाणी नितळायचं आहे ते रात्रभर छानपैकी नितळून रोपं कोरडी होतात. मग मस्तपैकी सकाळी सकाळी यांना बाहेर घ्यायचं. तर आता हेच मी शेड्यूल कंटिन्यू करणार आहे. काय होतं, अगदी सकाळी करायचं म्हटलं तर लवकर जमत नाही करायला, आणि एकदम आपली हाऊस हेल्पर मेड येऊन गेली, तिनं परशी क्लीन केली की त्यानंतर पुन्हा ही रोपं बाथरूममध्ये घ्या, बाहेर काढा, या सगळ्या गोंधळामध्ये ना ती स्वच्छ झालेली परशी पुसलेली पुन्हा खराब होते. तर आता हे परफेक्ट शेड्यूल मला सापडलेलं आहे, आता हेच मी मेंटेन करणार. मस्त वाटतायत ना आंघोळ घातल्यानंतर ही रोपं, अगदी फ्रेश फ्रेश छान. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. पुन्हा भेटेन लवकरच अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.